नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे. BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की आज रोजी भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात श्रीच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आज नांदेड येथील जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात गणेश चतुर्थीच्या दिवशी आज रात्री 8 वाजता पक्षाचे मराठवाडा संघटन मंत्री संजयजी कौडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत नांदेड ग्रामीण जिल्हा अध्यक्ष संतुकराव हंबर्डे यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी माजी महानगर अध्यक्ष प्रवीण साले, जिल्हा कोषाध्यक्ष बालाजी गिरगावकर, ज्येष्ठ नेते बापूसाहेब देशमुख, अमोल कदम यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहू शकता आपण या ठिकाणी संतुकराव हंबर्डे यांच्या हस्ते या ठिकाणी श्रींच्या मूर्तीचे या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. संघटन मंत्री संजयजी कौडगे या ठिकाणी पूजा अर्चा करते वेळेस अतुलजी साले, प्रवीणजी साले, माफ करा, जिल्हा कोषाध्यक्ष बालाजी गिरगावकर या ठिकाणी विविध जिल्ह्यासह विविध तालुक्यातील मान्यवरांनी सुद्धा हजेरी लावली होती. पक्षाचे कार्यकर्ते श्रींच्या मूर्तीची पूजा करून या ठिकाणी आज पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी ही अधिकची दिलेली माहिती आहे. नांदेड शहर व परिसरातील बातम्यांसाठी व जाहिरातींसाठी आपण आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांच्याशी संपर्क साधू शकता. BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आहे. गणरायाचं आगमन झालेलं आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रात सर्व भागात समाधानकारक पाऊस पडलेला आहे. बळीराजा सुखी आहे, महाराष्ट्रातील जनतासुद्धा सुखी आहे. आणि आज भारतीय जनता पार्टी नांदेड दक्षिणच्या वतीनं मध्यवर्ती कार्यालयात गणेशाची स्थापना करण्यात आली. या स्थापनेनिमित्त सर्वच महाराष्ट्रातील जनतेला व बळीराजाला आणि सर्व जनतेला मी भारतीय जनता पार्टी अध्यक्ष या नात्यानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो, या महाराष्ट्राला सुख समृद्धी सर्व काही मिळो एवढीच या चरणी प्रार्थना करतो.